नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संपूर्ण राज्यभरात वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाने हादरवून सोडलेला आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्र वैष्णवीच्या जाण्याला हळहळ व्यक्त करतोय आणि रोज वारंवार संपूर्ण या प्रकरणाला आता दहा ते बारा दिवस उलटून गेलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये, वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये रोज नवीन घडामोडी घडतायत आणि रोज नवीन खुलासे जे आहेत ते घडतायत. खरं तर या प्रकरणामध्ये आरोपी असलेले हगवणे कुटुंबीय यांच्याबाबत वारंवार दिवसेंदिवस रोज नवीन नवीन कारनामे जे आहेत ते समोर येत आहेत. कधी अ, खोटे कागदपत्र सादर करून कसपटे हगवणे कुटुंबियांचे समोर येताना पाहायला मिळते. यातच खरं तर आज एक महत्वाची बाब जी आहे ती समोर आलेली आहे. काही तीन महत्वाच्या घडामोडी आज दिवसभरामध्ये घडल्या आहेत, तेच आज सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवीच्या अ, वैष्णवीचा जो मुलगा आहे जनक, जनक त्याचं नाव आहे, तर या नऊ महिन्याचा जो बाळ आहे या नऊ महिन्याच्या बाळाला आता महिला व बाल विकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी खरं तर एक ट्विट पोस्ट केलेली आहे आणि या ट्विटच्या माध्यमातून जनक म्हणजेच वैष्णवीचा बाळ जो आहे तो त्याच्या आजीकडेच राहील अशा पद्धतीची ही पोस्ट जी आहे ती करण्यात आलेली आहे. नेमकं त्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते आपण जाणून घेऊया. पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू मृत्यूपश्चात त्यांच्या नऊ महिन्याचा मुलगा जनक हगवणे याचा सांभाळ करण्यासाठी बाल कल्याण समितीने आज त्यांची जी आजी आहे वैष्णवी हगवणे यांची आई श्रीमती स्वाती अनिल कसपटे यांच्यावरती ही जबाबदारी खरं तर देण्यात आलेली आहे. खरं तर हगवणे वैष्णवी हगवणे यांच्या आई श्रीमती स्वाती अनिल कसपटे यांना योग्य व्यक्ती म्हणून नियुक्त केले आहे. याबाबत जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी सदर के सादर केलेल्या सामाजिक तपासणी अहवालानुसार श्रीमती स्वाती अनिल कसपटे हे याच योग्य व्यक्ती असतील अशा पद्धतीचं ट्विट जे आहे ते त्यांनी त्या ट्विटमध्ये नमूद केलेलं आहे आणि त्यामुळे वैष्णवीचं बाळ जे आहे ते आता वैष्णवीच्या आईकडेच राहणार आहे, म्हणजे आता जनक आपल्या आजीकडेच राहणार असल्याचं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक महत्वाची अपडेट या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणावी लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या हे जे हगवणे कुटुंबीय आहे म्हणजे वैष्णवीच्या सासरकडची जी माणसं आहे त्यांचा थेट त्यांच्या जे काही भावंड असतील, वैष्णवी हगवणे यांचे जे सासरकडचे माणसं असतील, यांच्या जे भावबंदकी आहे यांच्या सिनेसृष्टीमध्ये देखील त्यांनी पदार्पण केलेलं होतं आणि या माध्यमातूनच त्यांनी खरं तर एक वर्षांपूर्वी एक चित्रपट जो आहे तो प्रदर्शित केला होता. मात्र त्या चित्रपटाला चित्रपटातून देखील एक मोठा वाद जो आहे तो समोर आलेला आहे. काही वर्षांपूर्वी म्हणजे साधारण एक वर्षापूर्वी खुर्ची नावाचा एक सिनेमा जो आहे तो प्रदर्शित झाला होता आणि या चित्रपटाच्या प्रदर्शनावरून देखील मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं होतं. खरं तर या खुर्ची चित्रपटाला दिग्दर्शक म्हणून हगवणे, संतोष हगवणे यांचं नाव देण्यात आलं होतं. आता हे संतोष हगवणे नेमके कोण आहेत, तर हे राजेंद्र हगवणे यांचा हा पुतण्या आहे. अ, संतोष हगवणे हे त्यांना काका म्हणत असत, अशी एक तक्रार जी आहे ती जे या चित्रपटाचे मूळ दिग्दर्शक दिग्दर्शक आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांनी आज खरं तर माध्यमांसमोर आणली. त्यामुळे आता यांचा थेट संबंध जो आहे तो त्या सिनेसृष्टीमध्ये पण आहे आणि त्यामध्ये देखील त्यांनी अनेकांची फसवणूक केली अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती होतोय. त्यांनी वारंवार अ, दिग्दर्शक असतील किंवा इतर जे अ, त्या सगळ्या कामकाजामध्ये जे काही अ, म्हणता येईल आपण प्रोडक्शन हाऊस असेल, या सगळ्यांमध्ये अनेक वेळा वाद निर्माण केलेले आहेत. पैशावरनं अनेक वेळा यांच्यामध्ये खटके उडलेले आहेत आणि त्यामुळेच या चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी देखील मोठा गदारोळ यांच्यामध्ये झाला होता. अगदी हाणामारीपर्यंत असा सगळा प्रसंग जो आहे तो उद्भवल्याचं दिग्दर्शक यांनी सांगितलं. अनेकदा त्यांना धमक्या देखील देण्यात आलेल्या आहे. या चित्रपटाला ज्या चित-, अ, खुर्ची या चित्रपटाचे जे मूळ दिग्दर्शक आहेत त्यांचं नाव या चित्रपटाला लावण्यात आलेलं नाहीये. त्या ठिकाणी हगवणे, संतोष हगवणे यांचं नाव जे आहे ते या चित्रपटाला देण्यात आलं होतं दिग्दर्शक म्हणून, आणि त्यामुळे मूळ दिग्दर्शकांवरती अन्याय झाले अशी प्रतिक्रिया जी आहे ती या चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी दिली आहे. आता दुसरी बाजू म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जालिंदर सुपेकर, खरं तर येरवडा कारागृहाचे महानिरीक्षक म्हणून असणारे जालिंदर सुपेकर यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये वारंवार येत होतं. खरं तर करिश्मा हगवणे, अ, शशांक हगवणे आणि सुशील हगवणे हे नेहमीच वैष्णवीला सुपेकरांच्या नावावर, नावावरून खरं तर धमकवत असल्याची, अ, माहिती जी आहे ती खरं तर यातून समोर आली होती. आणि हेच जालिंदर सुपेकर यांची आता खरं तर बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. आत्ताच्या, अ, घडीची म्हणजे ही सर्वात महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. जे जालिंदर सुपेकर ज्यांचं नाव वारंवार या सगळ्या प्रकरणाशी जोडलं जात होतं, त्यांनी अनेकदा वैष्णवीच्या सासरकडच्या माणसांनी जालिंदर सुपेकर यांचं नाव सांगून वैष्णवीला वारंवार धमकवलेलं आहे, तिचा छळ केलेला आहे. आणि असं असताना या सगळ्या प्रकरणात आता जालिंदर सुपेकर जे येरवडा कारागृहाचे महानिरीक्षक होते त्यांची बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यांची नेमकी काय, त्यांचं काय नेमकं पद होतं तर ते आपण पाहूया. ते या अगोदर म्हणजे आता सध्याला विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या पदावरती ते काम करत होते. आता त्यांच्या बद-, त्यांची बदली जी आहे ती झालेली आहे. तर ती बदली झाली उपमहा समादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य मुंबई पद जे आहे ते त्यांचं काढून घेण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना दुसऱ्या पदावरती खरं तर पाठवण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता हे महत्त्वाच्या घडामोडी म्हणावे लागेल. खरं तर तीन महत्त्वाच्या घडामोडी मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं. एक म्हणजे वैष्णवीचं जे बाळ आहे ते आता इथून पुढे त्यांच्या आजीकडेच राहील, म्हणजे वैष्णवीच्या आईकडेच वैष्णवीचं बाळ जे आहे ते राहणार आहे. याची माहिती स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट पोस्ट करत दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की वैष्णवीच्या बाळाला सांभाळणारी योग्य व्यक्ती ही तिची आजी आहे, त्याची आजी आहे, म्हणूनच स्वाती अनिल कसपटे यांच्याकडे मुलाचा म्हणजे जनकचा ताबा जो आहे तो असणार आहे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये यात या प्रकरणामध्ये जे आज मोठे खुलासे झाले की त्या हगवणे कुटुंबियांचे जे बंधू आहेत किंवा जे चुलते आहेत त्यांची जी भाऊबंदकी आहे ती सिनेसृष्टीत होती आणि या सिनेसृष्टीत असताना देखील हगवणे कुटुंबांकडून यांच्या या सिनेसृष्टीतल्या लोकांवरती जे मूळ दिग्दर्शक आहेत आणि इतर जे प्रोडक्शन हाऊस मधले कर्मचारी असतील किंवा ते काम करणारे लोक असतील त्यांना वारंवार त्या ठिकाणी पैशावरून अनेकदा त्यांच्यामध्ये खटके उडलेले आहे. या चित्रपटाला चित्रपटाच्या नावावरून दिग्दर्शकांच्या नावावरून देखील मोठा गदारोळ झाला होता आणि त्यामुळं यांचा दिग्दर्शकांनी तर असा आरोप केलेला आहे, डायरेक्टरांनी असा आरोप केलेला आहे की यांचा थेट संबंध जो आहे तो अंडरवर्ल्डशी आहे, असा प्रकारचा गंभीर आरोप या हगवणे कुटुंबियांवरती केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय वेगळं वळण लागतंय या संपूर्ण प्रकरणाला हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. आता आणि तिसरी बाब म्हणजे जालिंदर सुपेकर यांची, की जालिंदर सुपेकर यांची बदली झालेली आहे. जालिंदर सुपेकर कोण, तर वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणामध्ये ज्यांचं नाव वापरून जालिंदर सुपेकर हे आमचे मामा आहेत किंवा असे नातेवाईक लागतात असं सगळं सांगून वैष्णवीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. कारण की वैष्णवीने या अगोदर खरं तर अनेकदा तक्रार केली होती. मयुरी जगताप हिने देखील वैष्णवीच्या हगवणे कुटुंबाच्या सासरकडच्या माणसांना माणसांविरोधात तक्रार केली होती. त्यावेळेस तिला देखील खरं तर जालिंदर सुपेकर यांच्या नावाने धमकवण्यात आलं होतं. त्यामुळं हे जे प्रकरणात आहे वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांच्या नावाची देखील मोठी चर्चा होत होती. खरं तर त्यांच्या नावाने वैष्णवीला आणि वैष्णवीच्या जाऊला धमकवलं जात होतं अशा प्रकारचा आरोप होत असताना आता त्यांची देखील बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. ही आतापर्यंतची तीन महत्वाची अपडेट आहे. आता दुसरी महत्वाची अपडेट ही अशी आहे की आता आ, आज खरं तर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा सुशील हगवणे यांची पोलीस कोठडी संपते आणि उद्या त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. उद्या तीन वाजता न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं जाईल आणि त्यामध्ये कदाचित त्यांचा उद्या एमसीआर देखील दाखल करून घेतला जाऊ शकतो जाऊ शकतो असं म्हणतोय मी, एमसीआर दाखल करून घेतला जाऊ शकतो. त्यांची रवानगी जी आहे ती येरवडा कारागृहामध्ये करण्यात येऊ शकते. ज्या पद्धतीने वैष्णवीची सून, वैष्णवीची सासू, ननंद आणि जो पती आहे शशांक यांना ज्या पद्धतीने न्यायालयीन कोठडी सुनावली गेली आणि त्यांची जेल एंट्री ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने आता खरं तर या दोन्ही हगवणे बापलेकांची देखील रवानगी थेट कारागृहात होती की काय असा देखील एक शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे आता हे तीन महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. याबद्दलची सविस्तर माहिती आपण उद्या प्रत्यक्ष जे खुर्ची या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करून त्यांच्याकडनं अधिकची नेमकी काय माहिती मिळते, त्यांना नेमकं कशा पद्धतीने धमकवलं जाऊ शकतं हे देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. याशिवाय मुले मुलाचा ताबा म्हणजे जनकचा, वैष्णवीच्या मुलाचा ताबा जो आहे तो तिच्या आजी आजींकडे आलेला आहे. त्यानंतर आजींची किंवा कसपटे कुटुंबियांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील आपण उद्या त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आणि आता जे महत्वाचं होतं ते म्हणजे जालिंदर सुपेकर यांची तर आता थेट बदली जी आहे ती खरं तर गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार आता करण्यात आलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.